पालकांची डोकेदुखी म्हणजे सर्वात महत्त्वाचं विद्यार्थ्यांचा अभ्यास. काही मुलं अभ्यास करताना मोठ्याने वाचतात, काही चालता चालता वाचतात, काही पेन तरी हातात घेतील, काहीतरी फिरवतील आणि मग पालक मुलांवरती चिडतात की अगदी शांत बसून अभ्यास नाही करतायत का रे तुला? खरंच अशी परिस्थिती असते का हो मित्रांनो? तर काही मुलं अभ्यास करताना कायनेस्थेटिक मोडमध्ये असतात, म्हणजे लर्निंग पॅटर्न जे आहेत, वॅक लर्निंग ज्याला म्हटलं जातं, त्यातला शेवटचा पॅटर्न म्हणजे Kinesthetic Learner. या मुलांना काहीतरी हालचाल करायची हवीशी असते, अगदी त्यांची ऊर्जा अशी उसळत असते, अगदी ऊर्जा त्यांच्या अंगामध्ये अशी खेळत असते आणि ती ऊर्जा ती कुठंतरी काढत असतात. अशा मुलांचा अभ्यास करत असताना अगोदर खेळायला त्यांना पाठवत जा आणि खेळून आल्यानंतर अभ्यासाला बसवत जा, छान प्रकारे ते अभ्यास करतील. म्हणजे त्यांच्या अंगामधली जी ऊर्जा आहे ती ऊर्जा कुठेतरी एकदा विस्थापित झाली, तिचा वापर झाला की मग ते स्थिर होतात आणि शांत बुद्धीनं ते अभ्यास करू शकतात. अशा मुलांना महत्त्वाची टिप्स म्हणजे ओळीवरती बोट ठेवून वाचायला सांगा, जेणेकरून त्यांना स्पर्शाचं ज्ञान, पुस्तक हातामध्ये ठेवून ओळीवरती बोट ठेवून त्यांनी वाचलं पाहिजे.